तिळाची लागवड उष्ण आणि कोरड्या हवामानात सर्वात उपयुक्त मानली जाते आणि हलकी वालुकामय गाळयुक्त मातीमध्ये सर्वोत्तम उत्पादन देते. यासाठी टीकेजी-306, प्रभात, कृष्ण यासारख्या उन्नत वाणांचा वापर केला जातो, ज्याची खरीप हंगामात जून-जुलै आणि रब्बी हंगामात सप्टेंबर-ऑक्टोबरमध्ये लागवड केली जाते. तिळाच्या पिकाला जास्त पाण्याची गरज नसते, त्यामुळे 2 ते 3 पाण्याचा वेळा पुरेशा असतात. तसेच सेंद्रिय खते आणि संतुलित खतांचा वापर उत्पादन वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतो. या पिकांवर तणाछेदक कीड, पांढरी माशी आणि पानावरील डाग रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो, ज्यासाठी जैविक कीटकनाशकांचा आणि बियाणांचा प्रक्रियेचा वापर करावा. तिळाचे पीक 75 ते 90 दिवसात परिपक्व होते आणि 70 ते 80% शेंगा पिवळ्या झाल्यावर कापणी करावी. तिळाचे सरासरी उत्पादन 5 ते 7 क्विंटल प्रति हेक्टर असते, परंतु चांगल्या व्यवस्थापनाने 4 क्विंटलपर्यंत वाढवता घेऊ शकतो. तिळाची लागवड शेतकऱ्यांसाठी फायदेशीर पर्याय आहे, कारण ही कमी खर्चात अधिक नफा देणारी पिके आहे. ही पिके कोरड्या हवामानात टिकून राहते. बाजारात तिळाच्या तेलाची मोठी मागणी असते आणि त्याचबरोबर जमिनीची सुपीकता वाढवण्यास मदत करते.